सांगोला येथील शेतकरी महिला सहकारी वस्त्रनिर्माण सूतगिरणीच्या पंचवार्षिक निवडणुकीत आज झालेल्या मतमोजणीत शेतकरी कामगार पक्षाचे 19 उमेदवार मोठ्या मताधिक्याच्या फरकाने निवडून आले आहेत. या निवडणुकीत अगोदरच शेकापच्या 2 महिला उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने 21 पैकी 21 जागा जिंकून निर्विवाद वर्चस्व निर्माण केले आहे. कापूस उत्पादक शेतकरी महिला संघातून वंदना तानाजी बाबर 801, शुभांगी सयाजीराव पाटील 801, शालन महादेव हजारे 793, शोभा सुरेश रसाळ 793, उज्ज्वला संजय वाघमोडे 793, विमल सुब्राव बडगर 789, शबाब जमीद खतीब 789, मालन विष्णू पाटील 789, सुरेखा संजय मदने 785, छाया सोपान कोळेकर 775, गोकुळाबाई ज्ञानेश्वर मिसाळ 261. सहकारी संस्था मतदारसंघातून उषा रवींद्र देशमुख तर कल्पना प्रकाश शिंगाडे या भटक्या जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग महिला मतदारसंघातून बिनविरोध निवडून आल्या आहेत. अनुसूचित जाती जमाती महिला राखीव मतदारसंघातून बनसोडे रतन संभाजी 1141 तर स्मिता किशोर बनसोडे 1156 मतांनी निवडून आले आहेत. तसेच इतर मागासवर्गीय महिला प्रतिनिधी मतदारसंघातून राजश्री रामचंद्र जाधव या निवडून आल्या आहेत. उर्वरित 19 जागांसाठी रविवार रोजी मतदान प्रक्रिया पार पडली होती. आज सोमवार मतमोजणी होऊन शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व 19 उमेदवार बहुमताने निवडून आले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रकांत टिकुळे यांनी जाहीर केले. शेकापचे सर्व उमेदवार निवडून आल्यानंतर शेकापच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची मुक्तपणे उधळण केली. तर सर्व विजयी उमेदवारांचे डॉक्टर अनिकेत देशमुख व डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी अभिनंदन केले आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.